नागपूरमधून बातमी आहे. नागपूरच्या शिक्षण विभागातील घोटाळा प्रकरणासंदर्भात दोन दोषींना अटक करत कारवाईला सुरुवात झालेली आहे. जय महाराष्ट्रने हा घोटाळा बाहेर काढला होता. शिक्षक नसतानाही शालार्थ आयडी देण्याचा प्रताप करण्यात आला. शिक्षण उपसंचालकांनी हा प्रताप केला. इतकंच नाही तर त्या शिक्षकाला मुख्याध्यापकपदी पदोन्नतीही दिली. आयडी शिक्षकांना वेतन मिळवण्यासाठी आवश्यक असतो आणि ती तो देण्याचा अधिकार विभागीय शिक्षण उपसंचालकांना असतो. या आधारावर सदर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. नियमबाह्य शालार्थ आयडी काढून वेतन दिल्याप्रकरणी विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरडसह मुख्याध्यापक पराग पुडके याला नागपूरमधील सदर पोलिसांनी गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यामधून अटक केली आहे. मुख्याध्यापक पराग पुडके यांनी एका खासगी शाळेमध्ये शिक्षक असल्याबाबत बनावट कागदपत्र तयार केले होते.
शिक्षणाधिकारी आणि जो I D generate करतो तिथपर्यंत सगळा प्रवास जो असतो त्या फायलीचा तो खालून असतो आणि डेप्युटी डायरेक्टरपर्यंत केवळ तो त्या पे पगार सुरू करण्यापुरतीच त्याच्याकडे तो हस्तांतरित जातो. पण आता हे पोलिसांचा तपास कुठल्या दिशेनं चालला आहे याची सगळी माहिती आम्ही घेत आहोत आणि त्यामध्ये जर अशा प्रकारे काही झालं असेल तर या खालवर जे काही सगळे जो जो कोणी इन्व्हॉल्व असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.